बऱ्याच कमेंट होत्या छोटे कमळ आसन दाखवतं. छोटे कमळ आसन तयार करण्यासाठी साडेसात इंचाचा बेस तयार केला. पाकळ्याची उंची मी तीन इंच ठेवली. साडेतीन इंच डायमीटर असलेला असा गोल सेंटरला सेंटर मार्क करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने मार्किंग गोल आकार करून घ्यायची. पाकळ्या अशा पद्धतीने जॉईन करायच्या. गोल आकार करताना अशाच पद्धतीने करायचा आणि जिथे गोल आकार आहे ना तिथून आपल्याला खाली अर्धा इंच खाली आपल्याला ह्या पाकळ्या अशा जॉईन करून घ्यायच्या आहेत. आणि बेस तयार करताना एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या तुम्हाला जेवढं इंच पाहिजे ना बेस त्यापेक्षा तुम्हाला एक इंच जास्त घ्यायचा आणि मग आपल्याला इथे बेस तयार करायचा. त्यानंतर सर्कलसुद्धा तसंच आहे. त्यानंतर इथे मी सर्कलला सेंटरवरती सेंटर मार्क करून सें सर्कल जॉईन करून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने याला मी लेस लावून घेतलेली आहे आणि याची प्राईस फक्त दोनशे वीस रुपये आहे आणि फ्री शिपिंग आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा. साईडला सुद्धा मी लेस लावून घेतलेली आहे. तुम्हाला कलर्स ऑप्शन आणि साईज अवेलेबल आहेत. तुम्हाला तुम्ही कस्टमाइजसुद्धा करून घेऊ शकता साईज. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये बघायचा असेल तर माझ्या फोटोच्या खाली त्रिकोण आहे, तिथे तुम्हाला इथे डिटेल्समध्ये व्हिडिओ.